ओ बाबा, या आईला आणि आजीला सांगा ना काहीतरी. रोज माझ्या मागे तगादा लावलेला असतो, मेथीचा लाडू खा, मेथीचा लाडू खा. मी नाही खाणार मेथीचा लाडू, किती कडू असतात ते. अरे तुझंही बरोबर आहे आणि त्यांचंही बरोबर आहे, पण तुला वाटतं ना तितकेच हे मेथीचे लाडू कडू नसतात, कारण ते आपल्या आजीनं केलेत अगदी पारंपरिक पद्धतीनं. आणि तुला माहिती आहे का, हे मेथीचे लाडू किंवा कोणताही आपला पारंपरिक पदार्थ एका दिवसात अगदी झटपट म्हणजे उरक काम करून चालत नाही, मोठ्या निगुतीनं आपल्याला हे मेथीचे लाडू करावे लागतात. म्हणजे प्रत्येक जिन्नस म्हणजे निवडणं, साफ करणं, स्वच्छ धुवून घेणं, भिजत घालणं, नंतर ते कोरडे करून घेणं, सावकाशपणे मंद आचेवर खमंग खरपूस भाजून घेणं, तळून घेणं, अशा कितीतरी पायऱ्या पार करून वेळात वेळ देऊन आजीनं हे मेथीचे लाडू पारंपरिक पद्धतीनं तयार केले आणि तेही अचूक आणि सुयोग्य प्रमाणात. आता मेथीचे लाडू म्हटलं तर थोडेसे तरी ते कडवट असणारच, परंतु तू खाणार नाही इतके कडू नसतात. तू एक काय दोन खाशील इतके स्वादिष्ट आणि पौष्टिक असतात हे लाडू. तू एकदा ही मेथीचे लाडू करण्याची पाककृती समजावून तर घे, मग तुला कळेल प्रत्येक हिवाळ्यात मेथीच्या लाडवांचं सेवन करणं आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं किती फायद्याचं आहे. मेथीचे लाडू करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पुढे सविस्तरपणे पाहणारच आहोत. परंतु हे पहा, सगळ्यात सुरुवातीला आपल्याला लागणार आहे एक वाटी म्हणजे 125 ग्राम इतके मेथीदाणे. मेथीदाणे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर एक जाड बुडाचा लोखंडी तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा गरम झाला की यामध्ये आपल्याला मेथीदाणे घालायचे आणि हे मेथीदाणे आपल्याला मंद आचेवर फक्त गरम होईपर्यंत एकसारखे हलवत राहायचे. मेथीदाणे खूप भाजले गेले, करपले ना की ते आणखीन कडवट लागतात, म्हणून आपल्याला हे अगदी काळजीपूर्वक मंद आचेवर फक्त गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे. आपले मेथीदाणे हातात घेतले असता चटका बसतोय आणि त्यांचा थोडासा रंग बदलला. आता आपल्याला मेथीदाणे काढून घ्यायचे. आता हे मेथीदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला याची बारीक पूड करून घ्यायची आहे. म्हणजे अगदी फाईन पावडर व्हायला हवी असं काही नाही, थोडीशी खरखर असली तरी सुद्धा चालणार आहे, म्हणजे डोश्याच्या पिठासारखी. हे पहा, अशा पद्धतीनं अगदी थोडीशी खरखर लागतीये. आता एका भांड्यामध्ये ही मेथी पावडर घालायची, अर्धी वाटी साजूक तूप घालायचे आणि या साजूक तुपामध्ये ही मेथी पावडर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साजूक तूप व्यवस्थित मिक्स झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही मेथी पावडर आपल्याला कमीत कमी 24 तास अशीच भिजत ठेवायची आहे. तसं पाहायला गेलं तर 3 दिवस आपल्याला ही मेथी पावडर भिजत ठेवायची आहे, परंतु तुम्ही 2 दिवस ठेवली तरी सुद्धा चालणार. मी 2च दिवस ठेवणार आहे, म्हणजे साधारण 48 तास. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 3 दिवस 4 दिवस ठेवली तरी सुद्धा चालणार आहे. जितकी मेथी पावडर साजूक तुपामध्ये भिजेल ना तितका तिचा कडवटपणा कमी होतो. 2 दिवस मेथी पावडर साजूक तुपामध्ये भिजल्यानंतर आता आपण मेथी लाडूंसाठीची पुढची तयारी करायला घेऊया. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते सविस्तरपणे पाहूया. पाव किलो सुक्या खोबऱ्याचा किस, 350 ग्रॅम गव्हाचं पीठ, वाटीमध्ये म्हणाल तर 4 वाट्या, 350 ग्रॅम बारीक चिरलेला काळा गूळ, अर्धा किलो साजूक तूप घ्यायचं, परंतु आपल्याला एवढं लागणार नाही आहे, याच्या आसपास लागणार आहे. 125 ग्रॅम म्हणजे अर्धी वाटी अळीव, 125 ग्रॅम म्हणजे 1 वाटी डिंक, १२५ ग्रॅम म्हणजे 1 वाटी खारीक पावडर, 20 ग्रॅम खसखस, 2 मोठे चमचे सुंठ पावडर, 2 मोठे चमचे वेलची जायफळ पूड. आता सुक्या मेव्यामध्ये आपल्याला 30 ग्रॅम बदाम, 15 ग्रॅम काजू, 30 ग्रॅम अक्रोड, 100 ग्रॅम सीडलेस काळे खजूर, 25 ग्रॅम काळे मनुके आणि 30 ग्रॅम आपल्याला मिक्स सीड्स घ्यायचे आहेत. म्हणजे यामध्ये मी भोपळ्याच्या बिया, मगज बी आणि सूर्यफुलाच्या बिया घेतल्यात. तुम्हाला जर खजूर आणि काळे मनुके वापरायचे नसतील तर तुम्ही 125 ग्रॅम खारीक पावडरऐवजी पाव किलो खारीक पावडर वापरा. परंतु खजूर आणि काळ्या मनुक्यानं पोषण मूल्य आणखीन वाढतात आणि आपल्या लाडूच्या मिश्रणाला ओलसरपणा देखील येतो, म्हणून मी खजूर आणि मनुके वापरतोय. आपली मेथी पावडर 2 दिवस तुपामध्ये भिजल्यानंतर गॅसवर एक तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे आणि हे सुकं खोबरं आपल्याला सुरुवातीचा 1 मिनिट मोठ्या आचेवर भाजत राहायचं आहे आणि नंतर मात्र मंद आचेवर अगदी गरम होईपर्यंत म्हणजे थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं मंद आचेवर भाजून घेतलं ना तर त्याचा कच्चा उग्र दर्प उडून जातो आणि आपले लाडू जास्त दिवस टिकण्यास मदत होते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, खोबरं थोडं कमी भाजलं गेलं तरी सुद्धा चालणार आहे, परंतु करपू मात्र अजिबात द्यायचं नाहीये. हे पहा, 5-6 मिनिटं खोबरं भाजून झाल्यानंतर खोबरं थोडं कडक झालंय, खोबऱ्यानं रंगही बदललाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपला तवा चांगलाच गरम झालेला आहे, त्यामुळे खोबरं काढून घेईपर्यंत देखील खोबरं करपू शकतं, म्हणून आपल्याला गॅस बंद करून खोबरं काढून घ्यायचं आहे. आता गॅस पुन्हा चालू करायचा आहे. तव्यामध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं गरम झालं की यामध्ये थोडा थोडा डिंक घालायचा आहे आणि मंद आचेवर हा डिंक आपल्याला उमलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. आपल्याला थोडा थोडा डिंक तळून घ्यायचा आहे, एकदम घालायचा नाहीये. आपला सगळा डिंक तळून झाला आहे. डिंक तळण्याच्या व्हिडिओ क्लिपला एरर आली आहे, त्यामुळे मी तो व्हिडिओ इथे दाखवू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. परंतु लक्षात ठेवा, डिंक आपल्याला थोडा थोडा घालत मंद आचेवर उमलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. कच्चा ठेवायचा नाही आणि करपवायचा पण नाही आहे. आता याच गरम तुपामध्ये आपल्याला सीडलेस काळे खजूर घालायचेत आणि हे खजूर आपल्याला मंद आचेवर एकसारखे परतत राहायचेत. खजूर परतायला खूप वेळ लागत नाही, अगदी 2च मिनिटात ते परतून होतात. पहा, खजूर परतत आले ना की त्याचा गोळा तयार होतो, मग आपल्याला ते काढून घ्यायचेत. आता याच उरलेल्या गरम तुपामध्ये आपल्याला काळे मनुके घालायचेत आणि हे काळे मनुके आपल्याला मंद आचेवर एकसारखे हलवत राहायचेत. अगदी एका मिनिटातच काळे मनुके भाजून होतात. हे पहा, द्राक्षासारखे टम्म फुगले की ते आपल्याला काढून घ्यायचेत. आता याच गरम तव्यामध्ये आपल्याला बदाम, काजू आणि अक्रोड घालायचे आणि मंद आचेवर हे तिन्ही ड्रायफ्रुट्स आपल्याला रंग बदलेपर्यंत चांगले खरपूस खमंग भाजून घ्यायचेत, परंतु करपवायचे नाहीयेत. अशा प्रकारे ड्रायफ्रुट्स तुपावर भाजून घेतले ना तर ते क्रंची होतात, चव छान येते आणि मुख्य म्हणजे पचायला हलके होतात. 2 मिनिटांनंतर ड्रायफ्रुट्सनं थोडासा रंग बदलायला सुरुवात केल्यानंतर आपण जे 30 ग्रॅम मिक्स सीड्स घेतलेत ना ते सीड्स यामध्ये घालायचेत आणि हे सीड्स देखील आपल्याला पुढची 2 मिनिटं एकसारखे परतत राहायचेत. आपले सगळे नट्स आणि सीड्स भाजून झालेले आहेत, आता आपल्याला ते काढून घ्यायचेत. यानंतर याच गरम तव्यामध्ये आपल्याला अहळीव घालायचेत आणि हे अहळीव देखील आपल्याला मंद आचेवर तडतडेपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत एकसारखे हलवत राहायचेत. अळीवसुद्धा थोडेसे भाजून घेतले ना तर ते कुरकुरीत होतात, क्रंची होतात, पचायला हलके होतात, चवीलाही छान लागतात.
1 मिनिट अळीव भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खसखस घालायची आणि ही खसखस देखील पुढचा 1 मिनिट आपल्याला अळीव बरोबर भाजून घ्यायची. आपण एकटी खसखस भाजली ना ती करपण्याची शक्यता असते. अळीव बरोबर ती अगदी व्यवस्थित भाजली जाते. अळीव व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खारीक पावडर घालायची आहे आणि ही खारीक पावडर आपल्याला या दोन्ही जिन्नसांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. खूप वेळ भाजायची नाहीये, अगदी मिनिटभरच यामध्ये ती आपल्याला परतून घ्यायची आहे. जर खारीक पावडर खूप भाजली तर मग ती चिकट होते आणि खारीक पावडर करपते पण पटकन, म्हणून फक्त 1 मिनिटच ती आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता हे तीनही जिन्नस आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत भाजून घेतलेले सगळे जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. हे पहा आपले ड्रायफ्रूट्स आणि सीड्स पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे सीड्स आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि यावर आता आपल्याला आपण अळीव, खारीक आणि खसखस हे तिन्ही जिन्नस भाजून घेतलेत ना, त्यातले मूठभर मिश्रण यावर घालायचे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. खूप बारीक करायचे नाही आहेत. हे पहा अशा प्रकारे, कारण पुन्हा एकदा हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर एकदा फिरवून घ्यायचे आहेत. बारीक केलेले सगळे जिन्नस आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मूठभर अळीव, खसखस आणि खारीक पावडर यांचं मूठभर मिश्रण घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला काळे मनुके आणि खजूर घालायचे आहेत. पुन्हा मूठभर अळीव, खसखस आणि खारीक पावडर यांचं मिश्रण घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा आपले खजूर आणि मनुके बारीक झालेत. बाकीचे सगळे जिन्नस बारीक होणार नाहीयेत, फक्त खजूर आणि मनुकेच बारीक होणार आहेत. पुन्हा एकदा यामध्ये अळीव, खसखस आणि खारीक पावडर यांचं मूठभर मिश्रण घालायचं आणि पुन्हा एकदा थोडंसं फिरून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित कोरडे होतील. आपण फक्त मनुके आणि काळे खजूर मिक्सरवर बारीक करायला गेलो असतो ना, तिथे बारीक झाले नसते, त्यांचा गोळा झाला असता, ते चिकट झाले असते आणि मिक्सरवर लोडही आला असता. म्हणून आपण ही थोडी कोरडी पावडर यामध्ये घालतोय आणि बारीक करतोय. ड्रायफ्रुट्स आणि सीड्स देखील अगोदरच तेलकट असतात, त्यात आपण ते तुपावर परतून घेतलेत. मिक्सरवर बारीक करताना ते आणखीन तेलकट होतात, म्हणून आपल्याला हे तीनही कोरडी जिन्नस त्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित फिरले जातात आणि व्यवस्थित बारीकही होतात, चिकट होत नाही. बारीक केलेले सगळे जिन्नस आता आपल्याला आपण जी सीड्स आणि ड्रायफ्रुट्सची पावडर केली ना त्यावर घालायचे. अळीव, खसखस आणि खारीक पावडर यांचं उरलेलं मिश्रण देखील यावर घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. खजूर आणि काळे मनुके चिकटच झालेले असतात, ते आपल्याला होता होईल तेवढे सोडून घ्यायचे. आता आपण जे हे सगळे जिन्नस मिक्स करून घेतलेत ना, ते पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यात थोडे थोडे घालायचे आणि थोडे थोडे बारीक करून घ्यायचे, म्हणजे ते एकजीव होतील. 3-4 बॅचमध्ये आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर फिरून घ्यायचे, हातानं एकसारखे करून घ्यायचे. हे पहा आपले सगळे जिन्नस मिक्सरवर फिरून झालेत, एकजीव झाले, त्यांना रंगही अगदी मस्त आला आहे. आता आपण जी 2 दिवस साजूक तुपामध्ये मेथी पावडर भिजत घातली होती ना, ती आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे, व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता आपण ज्या लोखंडी तव्यामध्ये सगळे जिन्नस भाजून घेतले होते ना, तो तवा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तवा मंद आचेवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा गरम झाला की यामध्ये आपल्याला ही तुपात भिजवलेली मेथीची पेस्ट घालायची आहे आणि मंद आचेवर ही पेस्ट आपल्याला रंग बदलेपर्यंत, चांगली उकळी येईपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. हो, परंतु लक्षात ठेवा, मेथीची पेस्ट आणि तूप दोन्ही आपल्याला करपू द्यायचे नाही आहेत, गरम होऊ द्यायचे आहेत, परंतु करपू मात्र अजिबात द्यायचे नाही आहे.
तूप जर करपलं तर ते खराब लागतंच, परंतु ही मेथीची पेस्ट जर करपली तर पेस्ट आणखीन कडवट होईल आणि मग लाडूही कडवटच होतील. हे पहा, 4-5 मिनिटं मंद आचेवर परतल्यानंतर आपल्या मेथी पेस्टचा रंग पूर्णपणे बदलला आहे. जसे मेथीचे दाणे असतात ना, अगदी तसाच रंग आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही मेथी पेस्ट आपल्याला आपण ड्रायफ्रूट सीड्स, खजूर, मनुके, अळीव, खारीक पावडर आणि खसखस यांचं जे मिश्रण मिक्स केले ना त्यावर घालायची आहे. आता तव्यावर जी थोडीशी पेस्ट राहिली ना त्यावर एक थोडं कोरडं मिश्रण घालायचं आणि तवा पुसून घ्यायचा. आता हे सगळे जिन्नस आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला चमच्याच्या साहाय्यानंच मिक्स करायचे आहेत, हाताच्या नाही. आता गॅस पुन्हा चालू करायचा आहे. गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि या तव्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ घेतले ना ते पीठ यामध्ये घालायचं आहे आणि सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला हे गव्हाचं पीठ उलटण्याच्या साहाय्यानं एकसारखं हलवत राहायचं आहे. 1 मिनिटानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर हे पीठ आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. पीठ परतताना ते हलवत तर राहायचंच, शिवाय उलटण्याच्या साहाय्यानं ते थोडंसं दाबतही राहायचं आहे, म्हणजे तूप व्यवस्थित मिक्स होतं. हे पहा, आपलं पीठ चांगलं गरम झालं आहे, त्याचे गोळे तयार व्हायला लागलेले आहेत. आता यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे आणि पुन्हा मध्यम आचेवर हे पीठ आपल्याला हलवायला सुरुवात करायची आहे. जसजसं पीठ भाजत येईल तसतसं आपल्याला अधूनमधून 2-2 चमचे साजूक तूप यामध्ये घालायचे आणि भाजत राहायचं आहे. असं आपल्याला 2-3 वेळा करायचं आहे. म्हणजे आपण पहिल्यांदा 1 वाटी साजूक तूप घातलं होतं, अर्धी वाटी तूप आपल्याला असं 2-2 चमचे करून घालायचं आहे. हे पहा, जवळजवळ 10 मिनिटांनंतर पिठानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता मात्र आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि इथून पुढील सगळं पीठ आपल्याला मंद आचेवर एकसारखं हलवत राहायचं आहे. आपल्या पिठानं पूर्णपणे रंग बदलला. आता गॅस बंद करायचा आहे, पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे आणि आपण जे मिश्रण मिक्स करून घेतले ना त्यावर आपल्याला हे पीठ घालायचं आहे आणि प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मात्र आपल्याला दोन्ही हातांच्या साहाय्यानं हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आपण मेथीची पावडर भिजवण्यासाठी अर्धी वाटी साजूक तूप वापरलं होतं. ड्रायफ्रूट सीड्स डिंक तळण्यासाठी आपल्याला 1 वाटी तूप लागलंय आणि आत्ता गव्हाचं पीठ परतताना 1.5 वाटी तूप आपल्याला लागलंय. म्हणजे आत्तापर्यंत आपण 3 वाट्या तुपाचा वापर केला आहे. आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता पुन्हा तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि तवा गरम झाला की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. 2 मोठे चमचे पाणी देखील घालायचे आहे आणि आता हा गूळ आपल्याला मंद आचेवर विरघळेपर्यंत एकसारखा हलवत राहायचा आहे. हलवताना तो थोडासा उलटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने बारीकही करून घ्यायचा आहे. गूळ थोडासा विरघळला की पुन्हा एकदा 2 चमचे पाणी घालायचे. आपल्याला गुळाचा कोणत्याही प्रकारचा पाक करायचा नाही आहे, परंतु गूळ परतताना तो घट्ट होतो म्हणून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. हे पहा, 5-6 मिनिटांनंतर गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि गुळाचं मधापेक्षा थोडंसं पातळ असं सिरप तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे गुळाचं सिरप आपल्याला आपण मिक्स केलेल्या मिश्रणावर घालायचं आहे आणि उलटण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लाडूसाठी लागणारे सगळे जिन्नस आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. आता राहिलं आहे ते फक्त सुकं खोबरं, डिंक, सुगंधी आणि पाचक जिन्नस.
पाक व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावर आता आपल्याला सुकं खोबरं हाताच्या साह्यानं अशा पद्धतीनं कुस्करून घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डिंकसुद्धा आपल्याला अगदी हलक्या हातानं कुस्करून घ्यायचा आहे आणि तो देखील यावर घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस हाताच्या साह्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. जर आपण खोबरं आणि तळलेला डिंक या अगोदरच यामध्ये घातला असता आणि मिक्सरवर बारीक केला असताना तर मग खोबऱ्याला डिंकाला तेल सुटलं असतं आणि मग आपलं सगळं मिश्रण इथे चिकट झालं असतं. म्हणून आता आपण सरते शेवटी हे सगळे जिन्नस यामध्ये घालतोय आणि व्यवस्थित मिक्स करून घेतोय. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वेलची जायफळ पूड, सुंठ पावडर आणि 2 चमचे बडीशेप पावडर देखील घालायची. बडीशेप पावडर मी आधी सांगितली नव्हती, परंतु बडीशेप पावडर घालायची, कारण बडीशेप पावडरमुळे आपल्या या लाडवाला खूप वेगळी आणि चांगली चव येते. शिवाय आपण या लाडवाच्या मिश्रणामध्ये इतके सारे जिन्नस घातलेत की आपल्याला हे लाडू बाधू शकतात, म्हणून पचनक्रिया सुलभ होण्यासाठी आपल्याला यामध्ये बडीशेप पावडर नक्की घालायची. सगळे जिन्नस हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण भांडं भरेल इतपत मिश्रण आपल्याला या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि फक्त 10 ते 15 सेकंद फिरून घ्यायचं आहे. असं फिरवून घेतल्यानं काय होईल तर सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स होतील. खोबऱ्याला थोडंसं तेल सुटेल, डिंकामधलंही तूप थोडंसं बाहेर पडेल आणि आपलं मिश्रण थोडंसं ओलसर होईल आणि मग लाडू बांधायला सोपं जाईल. जास्तीचं तूप आपल्याला यामध्ये घालावं लागणार नाही. सगळं मिश्रण आपल्याला अशा पद्धतीनं 3-4 बॅचमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं सगळं मिश्रण फिरवून झालेलं आहे, अगदी एकजीव झालेलं आहे. आता याचा लाडू बांधता येतो का ते पाहायचं. त्यासाठी थोडंसं मिश्रण आपल्या मुठीमध्ये घ्यायचं आहे आणि लाडू वळायला सुरुवात करायची आहे. हे पहा, आपला लाडू अगदी परफेक्ट बांधला जातो, एका हातानंच बांधला जातो, दोन हातांची अजिबात गरज पडत नाही आहे. जर तुमच्या मिश्रणाचा लाडू बांधला जात नसेल तर यामध्ये तुम्ही 2-3 चमचे साजूक तूप घालायचे किंवा मग दुधाचा हपका द्यायचा आहे. परंतु दुधाचा हपका दिला ना तर लाडू लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून थोडं थोडं साजूक तूप घालायचं, म्हणजे लाडू बांधले जातील. आपलं परफेक्ट असं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे पहा, आपण अर्धा किलो साजूक तूप घेतलं होतं ना, त्यातलं 1 वाटी साजूक तूप उरलं आहे, म्हणजे साधारणपणे आपल्याला 1.5 पावशेर इतकं साजूक तूप लागलेलं आहे. अर्धा पाव साजूक तूप उरलं आहे. आता आपण लगेचच लाडू वळायला सुरुवात करूया. त्यासाठी ह्या लाडूच्या मिश्रणापैकी आपल्या मुठीमध्ये जितकं बसेल ना तितकं मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे आणि एका हातानंच हे मिश्रण आपल्याला हळूहळू दाबायला सुरुवात करायची आहे. हे पहा, आपला लाडू सहज वळला जातोय. लाडू वळला गेला की एका हातातून दुसऱ्या हातामध्ये लाडू पास करायचा आहे आणि पास करताना हलक्या हातानं थोडासा दाबायचा देखील, म्हणजे हातातील उष्णता लाडूमध्ये उतरते, लाडू ओलसर होतो, चकचकीत होतो, त्याला चांगली शाईन मिळते. घट्ट बांधला गेल्यानं तो फुटतही नाही. आता दोन हातात पास करून झाल्यानंतर लाडू आपल्याला हे पहा दोन्ही हातांच्या साहाय्यानं हलक्या हातानं दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तो अगदी संपेपर्यंत तसाच टिकून राहील, फुटणार नाही.
पाहताय ना तुम्ही आपला लाडू कसा पटकन बांधला गेला, वळताना अजिबात त्रास झाला नाही, कारण आपलं मिश्रणच इतकं परफेक्ट झालेलं आहे. इथून पुढील सगळे लाडू आपल्याला अशा पद्धतीनेच बांधून घ्यायचेत. हे लाडू आकारानं खूप मोठे करायचे नाहीत, मध्यम आकाराचेच करायचेत, कारण या लाडवांमध्ये खूप साऱ्या कॅलरीज आहेत, त्यामुळे बेतानंच आकार घ्यायचा आहे. आपल्या मुठीमध्ये बसेल इतक्या मिश्रणाचा लाडू तयार केला ना तर साधारणपणे 40 ग्रॅम इतका वजनाचा लाडू तयार होतो. म्हणजे 40 ग्रॅमचा एक असे आपले 52 लाडू तयार झाले. 52 गुणिले 40 म्हणजे 2160, म्हणजे आपले 2 किलोच्या वर लाडू तयार झाले. आणि एवढ्यासाठी आपल्याला फक्त 1.5 पावशेर साजूक तूप लागले. आता तुम्हीच पहा, बाजारामध्ये 2 किलो मेथीचे लाडू केवढ्याला मिळतील आणि ते अशा प्रकारे केले असतील का? हे पहा, आपल्या लाडवामध्ये अळीव, खसखस, खोबरं, मनुके सगळं दिसतंय. ही खसखस आणि हे अळीव जर दाताखाली आली ना तर खाताना खूप छान लागते. आता एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवतो. पहा बरं, आपला लाडू किती मऊ झालाय, एकदम ठिसूळ झालाय, पटकन फुटला जातोय. आणि लाडू मी खाऊन सुद्धा पाहिलाय, जिभेवर ठेवता क्षणी विरघळतोय, इतका स्वादिष्ट आणि रसरशीत झालाय. आणि कडवटपणाचा विचाराल तर शेवटी हे मेथीचे लाडू आहेत, अगदी किंचितसे तरी ते कडू लागणारच. हो, परंतु लहान मुलं खाणारच नाहीत इतपत ते कडवट झालेले नाहीयेत, अगदी किंचितसे कडवट झालेत, मुलं सुद्धा खातील. अगदी अचूक आणि सुयोग्य प्रमाण वापरून घाई गडबड न करता, उरक काम न करता, वेळात वेळ काढून निगुतीनं तुम्ही जर हे मेथीचे लाडू केलेत ना तर तुमचे लाडू किंचितसे कडू होतील, परंतु लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खातील इतके स्वादिष्ट आणि रुचकर होतील. मग तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये एकदा तरी अशा पद्धतीनं मेथीचे लाडू करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.